आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे सकाळी 11 वाजता देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 114वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून आणि दूरदर्शन वाहिन्यांवरून प्रसारित होईल. newsonair.gov.in हे संकेतस्थळ तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. या प्रसारणानंतर लगेचच प्रादेशिक भाषांमध्ये हा कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरस्थ पद्धतीनं महाराष्ट्रातील 11,200 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन करून ते प्रकल्प राष्ट्राला समर्पित करतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर निवडणूक आयोगाच्या पथकानं काल मुंबईत पत्रकार परिषद घेतली. निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितलं. शहरी आणि ग्रामीण भागात मतदान केंद्रांवर वेब कास्टिंगची सुविधा दिली जाणार असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे. या शेवटच्या टप्प्यात परवा म्हणजे मंगळवारी 40 विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान होईल. इस्रायलला लक्ष्य करणाऱ्यांना परिणाम भोगावे लागतील असा इशारा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी इराणला दिलाय. इराण आणि मध्य पूर्वेतील कोणतंही स्थान इस्रायलच्या आवाक्याबाहेर नाही असंही ते म्हणाले. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी नसरल्लाचा मृत्यू त्यांच्या अनेक पीडितांना न्याय मिळवून देणारा उपाय असल्याचं म्हटलंय. नागपूर जिल्ह्यात काल आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लोक अदालतीमध्ये एकूण 48,865 प्रकरणं आपापसात तडजोडीनं मिटली. संबंधित पक्षकारांना एकूण 1 अब्ज 3 कोटी रुपये समझोता रकमेचा लाभ मिळाल्याची माहिती न्यायाधीश नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सचिन पाटील यांनी दिली. भारतीय खेळाडू गुलवीर सिंगनं जपानमध्ये सुरू असलेल्या जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूरमध्ये पुरुषांच्या 5000 मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकलं. त्यांनी 13 मिनिटं 11.82 सेकंद अशी वेळ नोंदवत एक नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केलाय. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आज तामिळनाडू, कर्नाटक, लक्षद्वीप आणि केरळमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. तर पुढील 2 दिवस गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर प्रदेशमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.